Hello friends, welcome back to channel. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या नवीन घराचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मी छोटीशी पूजा केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जे डेली व्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे आम्हाला स्टार्टिंगला भटजीने ओटी भरायला सांगितली होती, तर माझ्या बहिणीने माझी ओटी भरलेली आहे आणि सगळं सामान वगैरे आम्ही इथं सेटअप केलेलं आहे. आणि इथं आम्ही कुलदेवता आणि आपला गणपतीचा फोटो आम्ही ठेवलेला आहे. आपण त्या दोघांची पूजा करणार आहोत. तर आधी आपण थोडी छोटी पूजा करून घेणार आहोत, म्हणून नंतर आपण कळस एंट्री करणार आहोत. तुम्ही ही पूजा विदाऊट भटजी पण करू शकता. आम्हाला घरामध्ये वास्तुशांती करायची नव्हती, तर आम्हाला फक्त गृहप्रवेश करायचा होता. तर त्यासाठी आपण ही छोटीशी गणपती पूजा केलेली आहे आणि आपण हे अन्नपूर्णाची पूजा देखील आपण करून घेणार आहोत. काही आम्ही देव आणलेले होते, म्हणजे जे आपल्या मूर्ती असतात ते आणलेले होते, ते आम्ही भटजी करून त्यांचा अभिषेक करून घेणार आहोत. तुम्हाला पण तुमच्या देवारावरती कोणते देव ठेवायचे असतील, कोणते मूर्त्या ठेवायचे असेल देवाचे, तर तुम्ही त्याचे देखील भटजी करून अभिषेक करू शकता. आता आपण गृहप्रवेशासाठी तयारी करून घेणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला सगळ्यांना बाहेर जावं लागणार आहे. आणि हा कळस त्या भटजीने डोक्यावरती ठेवायला लावला होता, तो आपण डोक्यावर ठेवून त्याची आपण बाहेर जाऊन पूजा करणार आहोत.
प्रतिगृह्यताम अक्षता वैचा अक्षता मदबलां दिव्यास्तिल तन्नुभूषिताम् अर्पयामि महाभक्त्या प्रसिद्ध परमेश्वर. बाळा चला बाहेर जायचं आपल्याला, मी पण बाहेर जाणार आहे. चला
आपल्याला हा कळस खाली ठेवून उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. दोघं साईडला नारळ फोडायला सांगितलं होतं आणि त्या उंबरठ्यावरती कळस ठेवून आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे.
आम्हाला या वास्तूमध्ये सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर लाभू दे असं म्हणायचं. 3 वेळा नारळ ओवाळायचा आहे. कापराच्या वड्या इथे या कोपऱ्यामध्ये सोडून द्यायच्या आहे. नारळ फोडायचा आहे, जे पाणी येईल ते आपल्या वास्तूवरती सिंचन करायचं आहे. उभे राहा, साईडला, इकडे साईडला. दादा घ्या तुमच्या हातात नारळ. सावकाश.
कापूर सोबत, कापूर सोबत.
हा कापरासोबत 3 वेळा व्हायचा. असे 3 राऊंड लावले.
वाजरा वर घेऊन का?
थांबा, मी सांगतो आता तसं करायचं, गडबड काही करायची नाही. गुडघ्या टेकून बसा खाली, तुम्हाला 15-20 मिनिटं तुम्हाला बसायचं.
मी पण मांडीवर बसू का?
हा बस.
तिकडे गेला बेडरूम मध्ये.
तू इकडे उभी राहा.
कॅमेरा कुठे गेला?
ओम देवार्थानि धर्मानि समान्या सन्तु हे नाकं मयि मणिपुत्रप्रभुवे साध्या सन्तु देवाः. ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सरस्वती महादेवताभ्यो नमो नमः. आता ही आपली वास्तू आहे, म्हणजे याचा उंबरा आहे, त्या उंबऱ्याची आपण पूजा करणार आहोत. तुम्ही आता गृहप्रवेश करणार आहात. आज तुमचा इतका सुंदर मुहूर्त आहे की आज आपलं हिंदू नववर्ष सुरुवात होतं. या नववर्षाच्या दिवशी तुम्ही आज आपल्या नूतन वास्तूमध्ये प्रवेश करतात. आजच्या दिवशी तुम्ही जेवढं जे काय कराल ते त्याचं वृद्धी होत असते, म्हणजे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे पाच असं होतं. अशा पद्धतीने या वास्तुदेवतेची आज तुम्ही पूजा करणार आहात. इथं बाजूला हा वेढा ठेवलेला आहे, तुम्ही ह्या वेढ्याची पूजा करायची, तुम्ही या वेढ्याची पूजा करायची. तुमची कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता जशी आपली देवी आहे त्या देवीचं आव्हान तुम्ही मनामध्ये करायचं आहे. मी संस्कृतमध्ये देवीचं आव्हान करणार आहे, तुम्ही त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. हां हां, वा, दोघांनीही तुमचं व्हायचं आहे.
चामुंडा देवी आहे आमची.
वा. हरिद्रा सुवर्णवर्णवा सर्व सौभाग्यदायिनी सर्व अलंकार मुखे देवी तं प्रति गृह्यतां मह.
नाही नाही, तिकडे वेगळं आहे आमचं.
तुम्ही इकडे करा.
वाटतं.
अक्षता व्हायच्या. अक्षता मदौरान दिव्या तिलकनुविष्टा अर्पयामि वा भक्त्या प्रसिद्ध परमेश्वर.
वटाची पूजा झाल्यानंतर आता आपण आतमध्ये एंट्री घेणार आहोत आणि अन्नपूर्णाची किचनमध्ये, बेडरूममध्ये आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे.
अगरबत्तीने ओळायचं. वनस्पती रसोपेतो गंडाद्यो, अगरबत्तीने ओळा. वनस्पती रसोपेतो गंडाद्यो धूपोयं प्रतिगृह्यताम अग्रेय सर्व देवानां धूपोयं प्रतिगृह्यताम. हा, एक एक फुल ठेवायचं इकडं ठेवा. नमस्कार करायचा, म्हणायचं हे वास्तुदेवता, ही वास्तू आम्हाला सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर लाभू दे.
हे वस्तू ही वस्तू आम्हाला सुख समृद्धी आरोग्य
देवाः भद्रं पक्षमाक्षवीरत्रा स्थिरैरङ्गैः सुष्ठुवास्तनुवेषमदेव समिधायो. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धः स्वस्ति न अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सोबत राहा.
ॐ शांति शांति शांति. ॐ नमस्ते नमस्ते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव त्वमेव सर्वं ब्रह्मासि त्वं
नंतर बसती का? मागे असं मोबाईल केला का?
सत्यमस्मि अवसम्मान् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवानुचान अवमुख्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोद्वातात् अवधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
चल पुढं.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि.
इकडून घे, तू इकडून घे,
उतरायचं आहे का?
ठेवायचं.
इथं उठे.
स्वस्तिकची बाजू तुमच्याकडे करायची.
इकडून घ्या मम्मी
आता आपण किचनकडे का आलो तर तुम्ही दररोज इथे जेवण बनवणार आहात. अन्नपूर्णा मातेची, अग्निदेवतेची स्थापना आपण इथे करणार आहोत. इथं प्रतिकात्मक आता इथं बघा अन्नपूर्णा प्रसन्न मी कुंकवामध्ये लिहिलेलं आहे. इथं गॅस नाही आहे म्हणून आपण इथे इंडक्शनची सोय केलेली आहे. त्या इंडक्शनवरती पूजा करायची आहे. सुरुवात पहिले अन्नपूर्णा मातेची पूजा करायची, तुम्हीच करायची, दादा हात लावणार नाही कारण तुम्ही जेवण बनवता. पहिले हळदी कुंकू व्हायचं, हे पाचच्या मध्ये हळदी कुंकू लावा. हरिद्रा सुवर्ण वर्णभा सर्व सौभाग्यदायिनी सर्व अलंकार मुख्य दैवित्तम प्रति गृह्यताम. अक्षता लावायच्या, अक्षता मदौलान देव्या असतील तनुविषिता अर्पयामी मा भक्त्या प्रसिद्ध परमेश्वर. एक फुल ठेवायचं, वनस्पतिर पुष्पम.
विड्याला पण पूजायचं, विड्याला पूजायचं का?
हा विड्यालाही पूजायचं. ताई तुम्ही तुमची साडी आणि पदर सांभाळू ना, खाली दिवा आहे. हरिद्रा सुवर्ण वर्णभा सर्व सौभाग्यदायिनी सर्व अलंकार मुख्य दैवित्तम प्रति गृह्यताम. अक्षता मदौलान दिव्या असतील तनुविषिताम अर्पयामी मा भक्त्या प्रसिद्ध परमेश्वर इति श्री अन्नपूर्णा माता अग्निदेवता आवायामी स्थापयामी पूजयामी. खडी साखर ठेवायची दोन्हीकडे. शर्करा खंड खाद्यांच नैवेद्यांच नैवेद्यार्थे पाणीयं समर्पयामी. हा इथं चमच्याने थोडं थोडं पाणी सोडायचं. नैवेद्य सडसोपेतो नाना भस्मणं नैवेद्यार्थे पाणीयं प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, शिवब्रह्मणे नमः स्वाहा. नमस्कार करायचा दोघांनी तिथं हात जोडून. इति श्री अन्नपूर्णा माता अग्निदेवता आवायामी स्थापयामी पूजयामी प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. एक कपडा घ्यायचा आणि इंडक्शन पुसून घ्यायचं स्वच्छ. ताई कपडा घ्यायचा आहे, थोडंसं टाकायचं, नावाला पुसायचं, जास्त काय नाही, लाईटचं आहे ते. हा बस. तर ताटामध्ये कुंकू ओलं केलं ना, त्याच्यावरती इथं हळदी कुंकवाचे 5 टिपके काढा. हलतंय का? मागे टिपू का?
नको नको, त्याला उचलल्यावर पडणार.
अच्छा अच्छा ठीक आहे, नाही हलत होतो म्हणून म्हटलं, बाकी काय नाही.
इथे पूजा कर.
असे 1 2 3 4 5 असे टिपके काढा. इथे श्री अग्निदेवता हरिद्रा कुंकुम च समर्पयामि. अक्षता व्हायच्या, अक्षता मदवलां दिव्या तनुविषिता अर्पयामि मा भक्त्या प्रसिद्ध परमेश्वर वनस्पतिर पुष्पम च समर्पयामि. खडी साखर ठेवायची, नैवेद्याला मागण्या ताटातलं पाणी घेऊन सोडायचं. तिथे ठेवा साईडला, बटन आहेत ना इथे साईडला ठेवा, पाणी देऊ का तिथे?
अशा रीतीने आम्ही छोटीशी पूजा करून घेतलेली आहे. तुमचं जर घर रिसेल असेल किंवा नवीन घर घेतलेलं असेल आणि तुम्हाला मोठी पूजा करायची नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता. कळस पूजन करून घ्यायचा आणि दूध उतू घालायचं.
तसेच आपण गणपती आणि आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवून देखील आपण पूजा करू शकतो. तर आम्ही भटजीला बोलून घेतलं होतं आणि तेवढी पूजा करून घेतली होती. तर माझ्या घरामध्ये आता सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर मी पूर्ण घर सेटअप झाल्यानंतर एक पूर्ण घराचा व्हिडिओ बनवेल, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि आम्ही फर्निचर कुठून घेतलं त्या देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.